नमस्कार, मी स्नेहा. आपण पाहताय SAAM TV BHAGYAVIJAY आमच्या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण चांडाळ योग आणि त्याच्यावरील ज्योतिषशास्त्रीय उपाय याविषयी जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. डॉक्टर, स्वागत तुमचं.
नमस्कार.
डॉक्टर विजय चाटोरीकर यांच्या थोडक्यात परिचय करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर यांना ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्राचा गहन असा अभ्यास आहे, तसंच रत्नशास्त्रांचा सुद्धा त्यांचा उत्तम अभ्यास आहे. त्यांनी ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रात पी एच डी ही पदवी संपादित केलेली आहे. सरांच्या कुटुंबाच्या, त्यांच्या घराण्याच्या तीन पिढ्या या दोन्ही विद्यांमध्ये अतिशय पारंगत अशा आहेत. सखोल अभ्यास या सगळ्या विषयांवर त्यांच्या घराण्याचा आहे. तसंच सरांना या क्षेत्रामधल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे सन्मान सुद्धा मिळालेले आहेत. अनेक प्रतिष्ठेचे पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. तसंच सर ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने मार्गदर्शन करतात. रत्नशास्त्रांविषयी सुद्धा तुम्हाला जर काही जाणून घ्यायचं असेल तर त्यावर सुद्धा सरांचा खूप गाढा असा अभ्यास आहे. तसंच सरांची ठाणे, पुणे आणि संभाजीनगर इथे त्यांच्या शाखा आहेत, त्यांचे सेंटर्स आहेत, तिथे तुम्ही जाऊ शकता आणि प्रत्यक्ष भेटून सुद्धा तुम्ही सरांचं मार्गदर्शन घेऊ शकता. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात चांडाळ योगाविषयी आणि त्यावरच्या ज्योतिषशास्त्रीय उपायांविषयी. डॉक्टर, पुन्हा एकदा आपलं स्वागत.
धन्यवाद.
डॉक्टर, चांडाळ योग म्हणजे काय याविषयी ही संकल्पना तुम्ही विस्तृत करून कसं सांगाल?
चांडाळ योग म्हणजे आपण पाहतो की चांडाळ हा शब्द कसा आहे की राक्षसाशी येतो, मिळता जुळता येतो, की काहीतरी चांडाळ कृत्य आपण म्हणतो ना नेहमी, काय अपरित कृत्य जे असतात किंवा काही गोष्टी असतात की ज्या आपल्या जीवनामध्ये अशा असतात की त्या आपल्याला असं वाटतं की अनपेक्षित आणि अशुभ अशा गोष्टी आणि अविस्मरणीय अशा काही गोष्टी घडतात. त्याला आपण म्हणतो की ही चांडाळ गोष्ट आपल्या जीवनामध्ये घडली किंवा अशुभ गोष्ट आपल्या जीवनामध्ये घडली. आता कुंडलीतील चांडाळ योग जो आहे ना की तो कसा पाहिला जातो ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या बारा स्थान आहेत आणि बारा स्थानामध्ये प्रत्येक स्थानामध्ये जेव्हा तो योग निर्माण होतो, तर योग म्हणजे काय निर्माण होतो, हे कशामुळे निर्माण होतो योग, हा एक महत्त्वाची गोष्ट आहे की राहू आणि गुरु चा संदर्भ किंवा संपर्क किंवा संबंध जर आपल्या पत्रिकेमध्ये डायरेक्टली येत असेल, म्हणजे समजा आता प्रथम स्थानामध्ये राहू आहे आणि त्यासोबत तिथं गुरु आहे, तर हा चांडाळ योग निर्माण होतो. किंवा प्रथम स्थानाचा स्वामी गुरु आहे आणि तिथे राहू आहे तरी पण तिथे चांडाळ योग होतो. किंवा प्रथमात राहू आहे आणि सप्तमात गुरु आहे तर राहूची पूर्ण दृष्टी गुरुवर असते गुरुवर असते आणि गुरुची दृष्टीसुद्धा राहूवर असते, त्याच्यामुळे तिथं त्यांचा डायरेक्टली संबंध येत असतो. तर असे जे काही गोष्टी असतात जेव्हा राहूचा आणि गुरुचा म्हणजेच बृहस्पतीचा संबंध डायरेक्टली येत असतो आपल्या पत्रिकेमध्ये, तेव्हा आपण त्याला चांडाळ योग म्हणतो.
आणि चांडाळ योग आपल्या पत्रिकेमध्ये अशा पद्धतीने आपण पाहायचा. आणि दुसरी गोष्ट, तो बारा स्थानामध्ये ज्या ज्या स्थानामध्ये येतो ना त्यानुसार त्याचे फळ आपल्याला अशुभ मिळायला लागतात. कारण चांडाळ योग जर आपल्या पत्रिकेमध्ये असेल तर तुमच्यामध्ये किती टॅलेंट असू द्या, किती पोटेन्शियल असू द्या, तुम्ही किती मेहनती असू द्या, तर तुम्हाला कुठे ना कुठेतरी अडचणी नेहमी अडचणीला नेहमी सामोरं जावं लागतं.
हं, हं.
आणि माणूस हारतो बरेचदा, त्याच्यामध्ये माणूस हारून जातो की त्याला कळत नाही की आपण कुठं कमी पडतो आणि त्याच्यामुळं तो एकदम निराश होतो, निरुत्साही होतो.
हं, हं.
आणि ह्या योगामुळं काय होतं की ह्याचं नावच चांडाळ योग आहे, कारण अघोरी योग आहे हा. कारण एक गुरु हा सात्विक ग्रह आहे आणि राहू हा सात्विक ग्रह नाही आहे किंवा तो पापग्रह आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं.
जेव्हा पापग्रहाचा आणि सात्विक ग्रहाचा जेव्हा संबंध येतो तेव्हा एक चांगला व्यक्ती आणि एक अत्यंत वाईट व्यक्ती जेव्हा एकत्र बसून काही निर्णय घेतात तेव्हा त्याच्यातून फिसक फिसकटण्याची म्हणल्यापेक्षा काय की त्याच्यातून फार अघोरी काहीतरी निर्माण होऊ शकतं.
हं. ते फिसकटण्याची शक्यता जास्त. हं.
आता काय असतं, जेव्हा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये हा चांडाळ योग येतो ना तेव्हा त्याला जर एखाद्या वेळेस पैशाचा ध्यास लागला तर तो एन केन प्रकारे म्हणजे चुकीच्या मार्गाने सुद्धा ते सा साध्य करण्यासाठी प्रयत्न करतो. त्याच्यातून बरंच त्याच्या कुटुंबाचं नुकसान होऊ शकतं, समाजाचं नुकसान होऊ शकतं, जिथे राहतो तिथल्या लोकांचं नुकसान होऊ शकतं. तर हे अतिरेकी विचार ज्याला म्हणतो ना आपण की किंवा एखाद्या व्यसनाच्या मागे लागला तो इतका अतिरेकी व्यसन करेल त्या बाबतीमध्ये.
हं, हं.
तर अशा ज्या गोष्टी आहेत की आपण म्हणतो ना काय चांडाळ वृत्तीचा माणूस आहे, काही करू शकतो, किती कपटी आहे माणूस, की असे कपटीपणा पण त्याच्या मनामध्ये येऊ शकतो.
हं, हं. हं.
तर कधी कधी त्याच्यामुळं काय होतं की आपलं एकतर आपलं चारित्र्य हनन होऊ शकतं, त्याच्यामध्ये आपली सामाजिक प्रतिष्ठा जाऊ शकते, आपल्या कौटुंबिक प्रतिष्ठा आपली नष्ट होऊ शकते, आपल्याला आर्थिक बाबतीमध्ये फार मोठे गुन्हे आपल्याकडून घडू शकतात किंवा सामाजिक दृष्टिकोनातून पण आपल्या जीवनामध्ये असे गुन्हे घडू शकतात किंवा आपण ज्या गोष्टीसाठी का प्रयत्न करतोय त्याच्यामध्ये पण प्रचंड अडचणी येऊ शकतात.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि मग जेव्हा अपयश येतं की तेव्हा माणूस मनानं जेव्हा थकतो तेव्हा मग चुकीच्या मार्गावर जायला लागतो.
हं.
तर ह्या गोष्टी होऊ नयेत यासाठी योग्य पद्धतीनं तुमच्या पत्रिकेचं निरीक्षण करून घेणं गरजेचं आहे आणि तुमच्या पत्रिकेत जर चांडाळ योग असेल तर त्याच्यावर उपाय करणं पण तेवढंच गरजेचं
अच्छा, पण अ, नेमका या चांडाळ योगाचा समजा आपल्या अ, कुंडलीत असेल तो योग, तर त्याचा आपल्या आयुष्यावर परिणाम काय होतो एकूण?
आहे. जसं मी आता सांगितलं तुला की तो अतिरेकी विचाराचे असतात. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्या पत्रिकेमध्ये बारा स्थान आहेत, प्रत्येक स्थानाचं एक वेगळं कारकत्व आहे.
हं. हं.
समजा आता प्रथम स्थान जो असतो की त्या प्रथम स्थानावरून माणसाची आपण बॉडी लँग्वेज बघत असतो, त्याचं दिसणं, राहणं, वागणं, बोलणं काय असतं ते, की त्याच्यावर त्याच्या तिथे जर राहू आणि गुरु असेल तर हे अतिरेकी विचार असतात की ते म्हणजे वागणं पण त्यांचं असं असतं की ते समोरच्याला पटणार नाही किंवा रॅश वागणं ज्याला म्हणतो ना आपण की तसं वागणं असतं किंवा कुठेतरी एक ॲग्रेसिव्हपणा त्यांच्यामध्ये जास्त असतो आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतःचंच खरं करणं असतं.
हं. हं, हं.
वा बॉडी लँग्वेज पण अशी दाखवत असते की ती क्रूरता दिसते आपल्याला त्यांच्यामध्ये, की ते काही कोणत्याही टोकाला जाऊन काही काम करू शकतात.
हं.
आता द्वितीय स्थान जे आहे आपल्या पत्रिकेतलं ते धनस्थान आहे, धनसंचयाचं ठिकाण आहे, तसंच भावंडाचं पण आहे. तर अशा वेळेस अशा ति ति तिथं जर चांडाळयोग निर्माण झाला तर भावंडासोबत रिलेशन तेवढे चांगले राहत नाहीत. त्यासोबतच धनसंचय होत नाही किंवा माणूस चुकीच्या मार्गानं पैसा कमवतो आणि चुकीच्या मार्गानंच तो पैसा जातो पण. तृतीय स्थान पराक्रम स्थान असतं. तर पराक्रम स्थानामध्ये जर असेल तर हा सगळ्यात घातक योग असतो. की पराक्रम स्थान म्हणजे हे तुम्ही पराक्रम म्हणजे तुमचं रिस्क फॅक्टर, तुम्ही काय रिस्क घेणार तुमच्या जीवनामध्ये, आणि तिथे जर चांडाळ योग झाला तर तो माणूस कसल्याही प्रकारची रिस्क घेऊ शकतो. म्हणजे तो अतिरेकी पण बनू शकतो, तो विस्फोटक बनू शकतो, तो कुटुंबामध्ये सुद्धा तसा त्रासदायक बनू शकतो, मित्रां परिवारामध्ये पण धोकेबाज बनू शकतो किंवा मित्रांपासून त्याला धोके पण मिळू शकतात.
हं. हं.
अशा सगळ्या गोष्टी त्या पराक्रमामध्ये असल्यावर होऊ शकतात. चतुर्थ स्थान हे कुटुंबस्थान असतं. तर कुटुंबामध्ये सुद्धा कुटु कौटुंबिक दृष्टिकोनातून अशा व्यक्तीला त्याच्या घरातल्या वडीलधाऱ्याशी कोणाशीच जमत नाही किंवा त्यांच्या विचाराशी त्याचं पटत नाही किंवा ते त्यांचं ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्ये पण नसतो किंवा त्यांच्या विरोधातले कामं तो जास्त करत असतो.
हं, हं.
पंचम स्थानामध्ये राहू गुरुचा चांडाळयोग झाला असता तर एक तर त्याच्या पंचम स्थान हे शिक्षणासाठी असतं आणि संततीसाठी पण तेवढंच महत्त्वाचं असतं. तर शिक्षणासाठी करिअरच्या दृष्टिकोनातून तिथं असेल तर यांच्या करिअरमध्ये फार मोठं काही सक्सेस नसतंच, कारण प्रत्येक शिक्षणा शिक्षणामध्ये प्रचंड अडचणी येतात, पूर्ण पूर्ण शिक्षण होत नाही, त्याच्यामध्ये अडचणी येतात. मग जसं टप्प्याटप्प्यानं सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि षष्टम स्थान जे आहे ते आरोग्याचं स्थान आहे. तिथं जर राहू आणि गुरु असेल तर तिथं आरोग्य दीर्घ आजाराची संभावना असते, दीर्घ आजार होऊ शकतात त्यांना.
हं, हं.
आणि सप्तम स्थान वैवाह विवाहाचं स्थान आहे, लाईफ पार्टनरचं स्थान आहे. त्या ठिकाणी जर ते असेल, चांडाळ योग असेल तर तिथे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रचंड ताणतणाव निर्माण होतात, समस्या निर्माण होतात आणि तिथं असा व्यक्ती आपल्या पार्टनरला समजूनच घेऊ शकत नाही आणि त्याच्यामुळं होऊ शकतं की पार्टनर त्याच्यामुळं नाराज होऊ शकतो किंवा ते सोडून पण जाऊ शकतो.
हं, हं.
अष्टम स्थान जे असतं ते मृत्यूस्थान आहे.
हं.
तिथं राहू आणि गुरुचा जर असेल तर ह्यांच्या ह्या अतिरेकी कामामुळे त्यांचा मृत्यू अनाकलनीय असतो किंवा अकाली येऊ शकतो. आणि त्यासोबतच कोर्ट कचेऱ्याचे मामले पण त्यांच्याकडे भरपूर येऊ शकतात किंवा शत्रूंच्या का कारवाया पण भरपूर होत असतात आणि वडिलोपार्जित त्याच्यातूनही त्यांना काहीच मिळत नाही.
हं, हं. हं.
आणि नवम स्थान ते भाग्यस्थान आहे. तर भाग्यस्थानामध्ये जेव्हा राहू आणि गुरुचा संबंध येतो किंवा चांडाळ योग तिथे येतो तर अशा वेळेला ह्यांना स्टॅबिलिटीच नसते, अस्थिर जीवन असतं आणि स्टॅबिलिटी नसल्यामुळं ते सतत परेशान असतात. दशमस्थान हे कर्मस्थान असतं. कामाच्या ठिकाणी त्यांना प्रचंड मनस्ताप सोसावा लागतो किंवा कामाच्या ठिकाणी ह्यांच्या वागण्यामुळे ह्यांच्यावर खूप कारवाया होऊ शकतात किंवा सोबतचे कलिग सतत ह्यांच्यावर नाराज असतात किंवा हे बॉस असतील तर ह्यांच्या खालची ह्यांचं ऐकणार नाहीत, वरिष्ठासोबत त्यांचे मतभेद होऊन जातात.
हं, हं.
आणि दशम स्थान जे आहे त्याला आपण एकादश स्थान जे आहे ते लाभस्थान आहे. तर लाभस्थान म्हणजे उत्पन्नाचं ठिकाण असते आणि राहू तिथं असल्यानंतर राहू बरेचदा उत्पन्नामध्ये अडथळे खूप निर्माण करतो आणि सातत्यानं मेहनत करूनही कन्सिस्टन्सी उत्पन्नामध्ये राहत नाही, मग आर्थिक विवंचनेमध्ये ते अडकू शकतात.
हं.
आणि हाच जर राहू आणि गुरु व्ययस्थानात म्हणजे बाराव्या स्थानामध्ये असेल तर कर्जबाजारीपणा येण्याची शक्यता असते, प्रवासामध्ये नुकसान होण्याची शक्यता असते. अशा प्रकारे बारा स्थानामध्ये जेव्हा हा राहू आणि गुरुचा चांडाळ योग येतो ना, ते वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला त्याचे रिझल्ट पाहायला भेटतात. पण कोणत्याही स्थानात आला तर त्याचे रिझल्ट हे अशुभच असतात, त्यामुळे त्याच्यावर उपाय करणं गरजेचं असतं.
नक्कीच. तर आपण आणखी सरांकडनं जाणून घेणार आहोत या सगळ्याविषयी, मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया BHAGYAVIJAYमध्ये. ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत BHAGYAVIJAYमध्ये. आपल्यासोबत आहे डॉक्टर विजय चाटोरीकर, सुप्रसिद्ध ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आणि डॉक्टर आपल्याला सांगतायत की चांडाळ योगाविषयी आणि त्यावरचे ज्योतिषशास्त्रीय उपाय काय आहेत त्याविषयी. डॉक्टर, आता चांडाळ योग आता तुम्ही म्हणतायत की तुम्ही जसं वर्णन केलंय त्याप्रमाणे घाबरण्यासारखंच किंवा चिंतेचं कारण आहे जर समजा अशी काही परिस्थिती एखाद्याच्या आयुष्यात उद्भवली तर, चांडाळ योग आला तर. पण याच्यावर नक्कीच काही ना काहीतरी ज्योतिषशास्त्रीय उपाय असतील, तर ते काय?
आपल्या संस्कृतीमध्ये काय की प्रत्येक गोष्टीवर काही ना काहीतरी उपाय असतो. म्हणजे असं कोणतंच किलूप नाही की ते चाबीशिवाय आहे.
हं, हं.
प्रत्येक किल्पाला कोणती ना कोणती चाबी लागतच असते.
सावी आहेच. हां.
अशी कोणतीही समस्या नाही की त्याच्यावर उपाय नसतो, फक्त ते जाणून घेतलं पाहिजे.
हं.
म्हणजे परफेक्ट ॲनालिसिस करता करता आलं पाहिजे आणि परफेक्ट सोल्युशनसुद्धा मिळवता आलं पाहिजे.
हं.
तर जेव्हा चांडाळ योग आपल्या पत्रिकेमध्ये येतो ना, तर एक त्याला आपल्या संस्कृतीमध्ये त्यासाठी चांडाळ योगाची एक पूजा सांगितलेली आहे की ती पूजा आपण केली तर त्याची जी तीव्रता आहे ती कमी होते. योग कोणताही संपत नसतो जीवनामध्ये आलेला, फक्त त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो.
हं. हं.
ती भोग भोगावेच लागणार आहेत, फक्त त्याची तीव्रता आपण कमी करतो. समजा बाहेर जाताना तुमचा पाय मोडणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आता ते योग आहे, आपल्या पायाला इजा होणारच आहे, पण तुम्ही जर त्याच्यावर आधीच उपाय केला तर तुम्हाला ठेच लागेल, फक्त नख तुटेल, मोठी इजा नाही होणार.
हं. खरं आहे. हं, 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 हं.
फक्त ते भोग आहे, तो ती इजा आहे, ती वेदना आहे, ते तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये सहन कराव्याच लागतं.
म्हणजे कमीत कमी नुकसान होणार.
<laughs> कमीत कमी नुकसान कसं होईल ह्याचा आपण नक्कीच विचार केला पाहिजे.
हां.
त्यासाठी चांडाळ योगाची पूजा, म्हणजे आपल्या पत्रिकेमध्ये जर चांडाळ योग असेल किंवा घरातल्या कोणत्याही सदस्याच्या पत्रिकेमध्ये चांडाळ योग असेल तर त्याची पूजा करून घेणं फार महत्त्वाचं असतं आणि ती केली पाहिजे. त्याच्यामुळं त्याची तीव्रता कमी होते. आणि दुसरे महादेवाची पण उपासना आहे, त्यासाठी तुम्ही महादेवाची पण उपासना करू शकता आणि राहूचा मंत्र आहे, राहूची उपासना करू शकता. आणि त्यातल्या त्यात जेव्हा आपल्याला राह चांडाळ योग आहे असं जेव्हा आपल्याला कळतं आपल्या पत्रिकेमध्ये असेल तर अशा वेळेला आपण आपल्या गुरु सन्मान व्यक्ती, गुरु समान जे व्यक्ती असतात त्यांचा मान सन्मान केला पाहिजे.
हं.
मग त्याच्यामध्ये आईवडील पण येतात.
हं.
आई आपली मातृगुरू, प्रथम गुरु आपलं कोणी असेल तर ते आपली आई असते आणि नंतर आपले वडील असतात आणि नंतर मग शाळेत शिकवणारे शिक्षक पण आपले गुरु असतात. तर हे जे गुरुतुल्य व्यक्ती असतात ना आपल्या जीवनामध्ये, ते जे काही आपल्याला मार्गदर्शन करत असतात वेगवेगळ्या पद्धतीनं, तर अशा लोकांचा आपण मान सन्मान केला पाहिजे की जेणेकरून त्या चांडाळ योगाचा त्रास आपल्याला होणार नाही. आणि गुरुमंत्र घेतला पाहिजे. गुरुमंत्र घेऊन गुरुची उपासना जी त्यांनी दिलेली आहे तुम्हाला ती नित्यनियमानं रोज केली पाहिजे.
हं, हं.
त्यासोबतच चांडाळ योगासाठी राहूचा पण मंत्र आहे, ओम भ्राम ओम भ्राम भ्रीम भ्रौम सह राहवे नमः, हा मंत्राचा रोज जप केला पाहिजे. किंवा काळे उडीद आणि काळे कोळसे वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही सोडले पाहिजेत.
हं, हं. हं, हं.
किंवा हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ आणि काळे उडीद हे दोन्ही आणि गुळा गुळ जुना गुळ ज्याला आपण काळा गुळ म्हणतो ते जुना गुळ हे तिन्ही तुम्ही गाईला खाऊ घातलं पाहिजे.
हं.
अशा प्रकारचे अनेक घरगुती पण उपाय आहेत आणि त्याची जी पूजा आहे ती पण पूजा फार लाभदायक ठरते आणि तसे बऱ्याच जणांना तसे रिझल्ट पण आलेले आहेत.
अच्छा. अ, डॉक्टर, रत्नांवर तुमचा अभ्यास आहे, तर मग चांडाळ योगाच्या बाबतीत रत्न आपल्याला कशी अ, मदत करतील?
चांडाळ योगाच्या बाबतीमध्ये कसं असतं की चांडाळ योग नेमकं आपल्या पत्रिकेत कोणत्या स्थानात निर्माण झालेला हे पाहणं फार गरजेचं असतं. तर त्या दृष्टिकोनातून जसं तुमचे दशम स्थान असते, कर्मस्थान असतं, कामाच्या ठिकाणी सतत एकतर तुमच्याकडून दुसऱ्याला त्रास होणं किंवा दुसऱ्याकडून तुम्हाला त्रास होणं किंवा तुम्ही काम करताय पण त्याचं आउटपुट मिळत नाही, पण तुम्ही सांगितलेल्या गोष्टी समोरच्याला पटत नाहीत किंवा त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपल्याला पटत नाहीत, अशा जेव्हा गोष्टी होत असतात किंवा व्यवसायाच्या ठिकाणीसुद्धा जर तुमच्या दशमात जर राहू गुरु असेल तर तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमच्याकडे नोकरच टिकणार नाहीत, कारण तुमचं वा वागणं रश असतं, त्यामुळे त्यांना माणुसकी मिळ दिस नाही दिसत, त्याच्यामध्ये कुठेतरी अहंकार दिसतो, इगो दिसतो आणि त्याच्यामुळं काय होतं की बरेचदा आपली प्रगती थांबल्या जाते किंवा आपल्या कामातून जे काही आपल्याला आउटपुट मिळायचं असतं, मग अशा वेळेला काय करायचं की ते कोणत्या घरामध्ये बसलेले आहेत.
हं. हं, हं. हं.
कसं असतं की शेवटी घराचा स्वामी हा मालक असतो.
हं, हं.
तू माझ्या घरी येऊन दादागिरी नाही करू शकत किंवा मी तुझ्या घरी येऊन दादागिरी नाही करू शकत.
<chuckles> हं, हं.
हां, थोडंफार मी काड्या लावेल इकडच्या तिकडे, पण आपण ते नाही करू शकत पूर्ण आपण.
हं, हं.
त्यासाठी स्वामीला आधी शांत करणं फार गरजेचं असतं. तर अशा वेळेला ज्या स्थानामध्ये तुमचा चांडाळ योग निर्माण झाला आहे तुमच्या पत्रिकेमध्ये, तर दशमाचा स्वामी जो कोणी असेल त्याचं रत्न तुम्ही धारण केलं पाहिजे किंवा नवम स्थानात असेल तर नवम स्थानाचा जो स्वामी आहे त्याचं रत्न तुम्ही धारण केलं पाहिजे की जेणेकरून त्या संदर्भातले, आता नवमा नवमात असेल तर स्टॅबिलिटीसाठी तुम्हाला अडचणी येतात, स्थिरता मिळत नाही, सतत ग्राफ तुमचा चढ उतार चढ उतार चालू असतो, सक्सेसमध्ये कन्सिस्टन्सी नसते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर अशा वेळेला तुम्ही तिथला जो स्वामी आहे, ज्या स्थानामध्ये तो योग निर्माण झाला आहे त्याचं रत्न धारण केलं तर बऱ्यापैकी चांगलं रिझल्ट आपल्याला मिळू शकतो.
अच्छा, अ, ग्रहशांती करणं किंवा अ, किंवा शांती एखादी करणं चांडाळ योगाशी संबंधित, तर अ, ही अशी काही शांती वगैरे किंवा असं शांतीचा वि- विधी वगैरे केला जातो का?
अस असतं ना. आता चांडाळ योगाचं म्हणजे कसं असतं की त्याचा विधी असतो, म्हणजे शांतीपूजा म्हणतात त्याला आपण, त्याचं नावच शांतीपूजा आहे. शांती का नाव ठेवलेलं आहे की त्या ग्रहाला शांत करण्यासाठीची ती पूजा आहे.
हं, हं.
म्हणजे याच्यामध्ये चांडाळ योगाची पूजा म्हणजे ते राहू हा अतिरेकी विचाराचा आहे, म्हणजे याच्यामध्ये राहूला फार महत्त्व आहे, कारण गुरु तो सात्विकच आहे, पण गुरु कसं असतं की तो सात्विक असल्यामुळं त्याची बुद्धी जरी चांगली, ज्ञान जरी चांगलं असेल तर पण ते सानिध्यात चुकीचे आहे.
हं, हं.
आपण म्हणतो ना की सानिध्य चांगल्या लोकांचं आपल्याला लाभलं पाहिजे तर माणसाचे विचार चांगले होतात.
हं, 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 हं.
कारण चांगले विचार असूनही जर तुम्हाला सानिध्य चुकीच्या व्यक्तीचं लागलं तर त्याचे आपले आपले विचार चुकीचे होऊन जातात मग किंवा आपलं ते ज्ञान आहे ना ते चुकीच्या वा वळणावर जात असतं किंवा चुकीच्या रस्त्यानं जात असतं.
तर मग <chuckles> हं, हं.
तर जेव्हा चांडाळयोग आपल्या पत्रिकेत असतो तेव्हा त्याची जी शांत पूजा आहे त्याच्यामध्ये राहूचं हवन असतं, गुरुचं हवन असतं, त्याची विधिवत मूर्तीची त्यांची प्राणप्रतिष्ठा करून त्याची पूजा केलेली असते. त्याच्यात गणेश पूजन असतं, नवग्रहाचं पूजन असतं, अष्टदिक्पालाचं पूजन असतं, महा ईश्वराचं सा साक्षात ईश्वरा म्हणजे महादेव, तर ईश्वराचं पण पूजन असतं. तर हे सगळे पूजन व्यवस्थित विधिवत पद्धतीनं आणि त्याचं हवन पण ते पण केलं पाहिजे, की जेणेकरून हवन याच्यासाठी करायचं असतं की परमेश्वराला किंवा ईश्वराला त्याचं मुख जे मानलं गेलेलं त्याला आपण अग्नी म्हणतो.
हं. हं, हं, हं.
अग्नीच्याद्वारे आपण देवांना जे काही खाऊ घालायचं असतं ते आपण अग्नीच्याद्वारे खाऊ घालत असतो, त्यामुळं त्यांना तृप्त करणं पण तेवढंच गरजेचं असतं.
हं, हं.
म्हणून ते हवन करायचं. आणि ते हवनाचे जे काही साहित्य असतं, गाईचं तूप असेल, गाईच्या गौऱ्या असतील, त्याला शुभा म्हणतो आपण, त्या शुभा, आणि जे काही शुद्ध लाकडं असतात, उंबर आहे, साग आहे, चंदन आहे, असे जे <clears throat> झाडं आहेत त्या झाडाच्या जे काही लाकडं असतात ती हवनामध्ये आपण वापरतो.
हं.
आणि हवन सामग्री असते <clears throat> ती पण आपण त्याच्यातून हवन केलं नक्कीच चांडाळयोगाचा जो त्रास आहे तो कमी होऊ शकतो.
हं, हं. नक्कीच. अ, डॉक्टर मला एक सांगा, आता असे अनेक जण अ, आहेत तुमच्याकडे येत असतील, अ, कुठलाही अ, एखादा अघोरी योग, आता चांडाळ योग याला आपण अघोरी योग म्हणतोय, तर मग त्या हिशोबाने जर अनेक लोक जर तुमच्याकडे येत आहेत, तर पण ज्यांना प्रत्यक्ष तुमचं तुमच्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही आहे, अशांनी काय करायचं?
स्क्रीनवर जे नंबर आहेत ना त्याच्यावर फोन करून आपण फोनद्वारे सुद्धा मार्गदर्शन करतो.
हं, हं.
त्याच्यामध्ये झूमवर पण करतो, फोनद्वारे सुद्धा करतो. आता आपल्याकडे बाहेर देशातून बरेच क्लायंट येत असतात की ते प्रत्यक्ष इथे येऊन भेटू शकत नाहीत, ते व्हॉट्सअप कॉलवर सुद्धा माझ्याशी बोलतात किंवा झूमवर झूमवर पण बोलतात.
हं. हं. हं, हं.
महत्त्वाचं कसं असतं की प परफेक्ट ॲनालिसिस होणं आणि परफेक्ट सोल्युशन मिळणं फार गरजेचं असतं.
हं, हं.
ज्योतिषशास्त्र एक असं शास्त्र, एक मार्गदर्शक शास्त्र आहे आणि तीन पिढ्यांची परंपरा असल्यामुळं एक आहे की शास्त्र कोणतंच खोटं नसतं, सांगणारा माणूस खोटा असतो.
हं, हं.
त्यामुळे योग्य ते मार्गदर्शन झालं पाहिजे, योग्य ते सोल्युशन त्यांना मिळालं पाहिजे. आणि कसं आहे की भोग हे सगळ्यांनाच आहे, देवांना चुकून आपण माणसं आहेत की प्रत्येकाच्या जीवनामध्ये दर बारा वर्षांना म्हणजे एका तपानंतर परिस्थिती बदलत असते.
हं, हं.
वाईट असेल तर चांगली होते, चांगली असेल तर वाईट होते, जे काही असेल.
हं, हं. हं, हं.
पण ती चांगलीच राहण्यासाठी आपण सातत्यानं जर आपल्या पत्रिकेचं परीक्षण करून घेतलं, कारण दरवर्षी कोणते ना कोणते ग्रह बदलतात, कोणते वक्री होतात, कोणते मार्गी लागतात, कोणाला शनीची साडेसाती सुरू होती, कोणाला गुरु अशुभ येतो, कोणाला महा अशुभ ग्रहाची महादशा चालू होते किंवा पापग्रहाची महादशा चालू होते.
हं, हं.
तर हे आपल्याला आधीच माहीत असेल किंवा असे योग, आता चांडाळ योग आहे, असे योगसुद्धा वर्तमान स्थितीमध्ये पण घडू शकतात. जसं दोन हजार तेवीसमध्ये चांडाळ योग होता, गुरु आणि राहू दोन्ही सोबत होते.
हं, हं.
तर अशा वेळेला सुद्धा त्यावेळेस काही गोष्टी होतात की जे भांडण होणं, अतिरेकीपणा होणं, अशा गोष्टी होत असतात. तर ह्या आपल्याला आधीच जर माहीत झाल्या तर आपण त्याच्यावर योग्य ते उपाय सुचवू शकतो आणि त्याच्यावर काय उपाय करायचे त्याच्यावर मार्गदर्शन पण आपण योग्य पद्धतीने करू शकतो.
अच्छा, चांडाळ योगाच्या बाबतीत अ, म्हणायचं झालं तर अ, आपण ज्या वास्तूत राहतो त्यामुळे सुद्धा अ, आपल्या कुंडलीत तो येऊ शकतो का? म्हणजे हा एक शंका म्हणून विचारते.
फार महत्त्वाचा प्रश्न विचारलास. आपण जर तसं पाहायला गेलं ना तर आपल्या घरातलं जे टॉयलेट असतं ना, आपण त्याला राहूचं स्थान मानतो.
हं. हं.
जर तुमचं देवघर म्हणजे ते गुरुचं स्थान आहे की देवाचं स्थान आहे, तुमच्या देवघराच्या समोरासमोर जर टॉयलेट येत असेल, आपण बघतो फ्लॅट सिस्टीममध्ये बऱ्याचदा कसं असतं की एका बाजूला किचन ओटा असतो, त्याच्या फ्रंट साईडला टॉयलेट असतं, टॉयलेट हां किचनमध्ये देवघर असतं, अशा टॉयलेट असतं.
हं. हं, हं. आणि बऱ्याचदा किचनमध्येच देवघर असतं आणि समोरच टॉयलेट असतं.
आता राहूचा संबंध आता किचनमध्ये सुद्धा टॉयलेटचा संबंध येत असेल किंवा टॉयलेटचा दरवाजा सतत उघडा राहत असेल तुमचा आणि तुमच्या देवघरापासून किंवा किचन ओट्यापासून जर तुम्हाला राह टॉयलेट तुमचा दिसत असेल तर अशा वेळेला तिथे असे योग निर्माण होतात. त्याचं कारण असतं की राहूला राहूचं प्रतीक आपण टॉयलेटला मानतो, त्यासाठी देवघरापासून किंवा किचन ओट्यापासून, कारण किचन ओटा पण तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण तिथे उभा टाकून जी गृहिणी असेल किंवा कोणी पण व्यक्ती असेल जे अन्न बनवतं तर त्याच्यावर राहूची दृष्टी नाही पडली पाहिजे. मग त्याच्या मनामध्ये ते निगेटिव्ह विचार चालू होतात आणि मग ते विचार सगळे त्या अन्नामध्ये उतरतात आणि त्याच्यानं मग आपण ते खातो, त्याच्यानं आपल्याला ती एनर्जी क्रिएट होते आणि ती एनर्जी पण निगेटिव्ह असते. तर अशा गोष्टी होऊ नयेत याच्यासाठी आपण वास्तूमध्ये पण ह्या काही गोष्टी पाहायला पाहिजेत की आपलं टॉयलेट कसं आहे, टॉयलेटला बसण्याची दिशा कशी आहे, आपल्या तिथून आपलं देवघर दिसतं का किंवा देवघरापासून टॉयलेट दिसतं का किंवा किचन ओट्यापासून टॉयलेट परत समोरासमोर असतं का. तर बरेचदा मी पाहिलं की काही काही फ्लॅटमध्ये तर किचनमध्येच टॉयलेट असतं, तर असे पण काही दोष असतात ते, किंवा ईशान्येलाच टॉयलेट असतात, तर हे पण जे दोष असतात ना त्याच्यामुळं असे योग वास्तूनुसार सुद्धा काही घडू शकतात की ज्याच्यामुळे त्या घरामध्ये आपल्याला आपण पाहतो की त्या घरामध्ये गेल्यापासून घरामध्ये प्रचंड वादविवाद होणे, भांडण होणे, अतिरेकी काही गोष्टी त्याच्या घरा हाणामाऱ्यापर्यंत बा मारामाऱ्या होणे, तर ह्या गोष्टी त्याच्यामध्ये घडत असतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर ते पण आपण चांगल्या वास्तुतज्ञाकडून आपल्या घराचं निरीक्षण करून घेणं गरजेचं असतं.
नक्कीच सर, आपण पाहिलं की जर चांडाळ योग असेल आणि त्या संदर्भात संदर्भातले उपाय तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्कीच डॉक्टर विजय चाटोरीकर यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. कारण हा अघोरी योग जरी असला तरी त्यावर ज्योतिषशास्त्रीय आणि रत्नांविषयीचे उपायसुद्धा आहे. त्यामुळे या सगळ्यांचा वापर करून तुम्ही नक्कीच तुमच्या चांडाळ योगाची तीव्रता जी आहे ती कमी करून घेण्यासाठी तुम्हाला नक्कीच या सगळ्याची मदत होऊ शकते. डॉक्टर, तुम्ही इथे आला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे.
धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय. नमस्कार.